एक अव्वल दर्जाची कुस्ती आज या मुग बुऱ्हाणनगरच्या मैदानामध्ये आज आपल्याला पाहायला मिळते.
बीडकर इकडचं
पारस बिडकर हात वरती, विरुद्ध तेजस आरडे हात वरती. अशी कुस्ती पाचशे रुपये तिकीट लावून सुद्धा पाहायला मिळणार नाही. त्या बिडकराच्या तब्येतीवर जाऊच नका तुम्ही.
साकूर मांडव्याचा साकूर मांडव्याचा पैलवान
साकूर मांडव्याचा पैलवान बिडकर
वाड्या दुसरा पारडे.
आणि तेजस आरडे हा सराव करतो अहमदनगरला, वाडिया पार्क तालीम नगर. अनिल तात्या गुंजर यांचा पट्टा. अशी कुस्ती दोघांना चांगले सद्गुरू लाभलेले. कुस्ती करण्याची ऐट बघा दोघांची. त्या बिडकराच्या अंगावरती मोठभर सुद्धा मांस नाही, पण कुस्ती बघा त्या पोराची. आताडी काताडी नळ्या बरगड्या सगळं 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 उघडं पडलं या, पण कुस्ती बघा त्या बिडकराची.
पैलवान पैलवान दिव्या धावडे निंबोडी आणि पैलवान लावण्या गोडसे भाळवणी एकसष्ट नंबरची कुस्ती आहे. दोन्ही पैलवानांना विनंती आखाड्यामध्ये यायचंय. पैलवान दिव्या धावडे निंबोडी.
घेतले ना मग नावच घेतलं ना, नाव घेतलं, नाव घेऊनच लागून
नावं पुकारले होते. पुढच्या कुस्ती बोलवून ठेवा. शिवम जाधव यांशी
शिवम जाधव
विनू
एकोणसाठ नंबरची कुस्ती शिवम जाधव विरुद्ध रिहान शेख. आतमध्ये या, आपली कुस्ती लागते, मागे राहूच नका.
बोलवा ना लगेच.
वाजवायला सारखं लावू नका, त्या मैदानात शिस्त बिघाड सगळं गोंधळ उडतो. वडिलाला कळणार, माझं त्यांना कळणार. मग त्यावेळेस वाजवायचं का?
हो, ते दोन दोन कुस्त्या करा, बारा वाजता निघून.
हो, अजून एखादी कुस्ती आतमध्ये घेताय का? चार चार कुस्त्या चालतील, एवढा मोठा आखाडा आहे. मिनी महाराष्ट्र केसरीचं मैदान भरवल्यासारखं वाटायला लागले मला. असा देखना आखाडा. पुढची कुस्तीला मी आवाज दिलेला आहे, पुकार दिलेला आहे. शिवम जाधव, रिहान आतमध्ये या. आता ही एक साहेबांच्या हस्ते लावायची, ही मागं ठेवतो.
लांबून लांब आ मधून मधून.
एकोणसाठ कुस्ती क्रमांकापासून सुरुवात होईल. एकोणसाठ कुस्ती क्रमांकापासून पैलवान शिवम जाधव आणि पैलवान रिहान शेख सारोळा कासार, पैलवान शिवम जाधव बुऱ्हाणनगर यांनी सरळ पुढे यायचंय.
आलेले ते
त्याच्या पुढे तयार राहायचंय पैलवान मनोज कराळे.
मनोज कराळे
बोला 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 पंच बोला.
शुभम जाधव विरुद्ध रिहान शेख अशी कुस्ती लागलेली एकोणसाठ नंबरची. पारसचा कब्जा एक लंगी, दिसायला लहान पण कीर्ती महान असा पारस बिडकर कब्जा घेतलेला आहे. काही घडू शकतोय. मनोज कराळे, शुभम वाघ आतमध्ये या.
ज्या ज्या पैलवानांच्या कुस्त्या नेमून लावलेल्या आहेत त्यांनी तयारीत राहा.
पेन ठेवा इथे.
ज्या ज्या पैलवानांच्या कुस्त्या नेमून लावलेल्या आहेत त्यांनी जांग्या लावून तयार तयारीत
लोडगाव काय?
मी सांगतो मी सांगतो तुम्हाला
राहा. म्हणजे आता एक एक kusti चालू झालेली आहे.
सार्थक हो
सगळ्या कुस्त्या पाहण्याजोग्या आहेत. आता एक एक kusti चालू झाली, बाकीच्या कुस्त्या फिरून लावू नका. आता ज्यांच्याकडे लिस्ट आहे त्यांनी त्या लिस्टला सुरुवात करा आणि आता बाकीच्या कुस्त्या कोणत्या लावू नका, साऱ्या पाहण्यासारख्या कुस्त्या येतात. दोन दोन कुस्त्या चालू द्या, दोन दोन. सोलंके साहेब दोन दोन कुस्त्या चालू द्या, लहानाला दोन दोन कुस्त्या, मोठ्याला कुस्त्या नंतर एक एक घेऊ आपण.
हो बरोबर बरोबर, योग्य निर्णय घेतला. दोन दोन कुस्त्या चालतील असा भला मोठा आकडा आहे.
बारकाला दोन दोन कुस्त्या चालू द्या, बारकाला लावलेल्या. आता बाकीच्या फिरून कुस्त्या लावू नका.
लावायच्या बंद झालेल्या आहेत. आता सगळे जाहिरातवरच्या कुस्त्यांना सुरुवात झालेली आहे. पहिले पुढचे पैलवानांना मी पुकार देतो, त्यांनी कपडे काढून लगेच आतमध्ये या. सार्थक गावडे विरुद्ध नागेश शिंदे, ओम खरसे विरुद्ध विठ्ठल धनगर, सार्थक कराळे विरुद्ध तुषार धामणे, कानिफनाथ दुसुंगे विरुद्ध सार्थक जाधव, स्वराज भुजबळ विरुद्ध गोल्डन ठाकूर, विराज ताटे विरुद्ध पैलवान गंगाराज शिंदे. आतमध्ये या कपडे काढून. हो करा की टाळ्या.
पारस.
कसं उलटे किरण मारतय आणि आपलं कुठं फिरतय.